भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Jamner तालुक्यातील शेंदुर्णी ते पाचोरा महामार्ग 19 चे रुंदीकरणाचं काम सुरू असून सदरच्या कामाला एका महिन्यापासून सुरुवात करण्यात आली आहे. परंतु या रस्त्याचं रुंदीकरण करताना संबंधित ठेकेदाराने सगळे नियम पायदळी तुडवत आहे. कुठेही सावधान काम सुरू आहे, रस्त्याने वाहने हळू चालवा असे कोणतेही सूचना फलक न लावता रस्त्याच्या कामाला सुरुवात केली असल्यामुळे या रस्त्यावर मागील एका महिन्यापासून छोट्या मोठ्या अपघाताची मालिका सुरू आहे. तसेच दिनांक 15 मे गुरुवार रोजी सकाळी पाचोरा ते भुसावळ जाणारी एसटी बस रस्त्याच्या कडेला जाऊन अपघात झाला. एसटी बस चालकाच्या सावधानगिरीमुळे पुढील अनर्थ टळला, अन्यथा मोठा अपघात झाला असता. या रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय अशा तक्रारी समोर येत आहेत. म्हणून संबंधित विभागाकडून या सगळ्या गैरप्रकाराकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप सुज्ञ नागरिकांनी केला असून या रस्त्याच्या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.